कोल्हार गावात केवळ विकासाची चर्चा नाही, तर श्रद्धेच्या बळावर विकासाची वाटचाल सुरू असल्याचं चित्र आज पाहायला मिळाले. भगवती माता देवालय ट्रस्टच्या माध्यमातून गावातील सर्व मंदिरांचं काम सुरू असताना आज फिरस्ती माता मंदिराच्या भूमिपूजनानं या कार्याला नवा आयाम मिळाला. आज सकाळी 11 वाजता मंत्रोच्चार, विधिवत पूजा आणि नारळ फोडून मंदिराच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. गावातील ज्येष्ठ, प्रतिष्ठित नागरिक, लोकप्रतिनिधी आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येनं या सोहळ्यास उपस्थित होता. यावेळी बोलताना मान्यवरांनी सांगितलं की गावाची एकता, परंपरा आणि श्रद्धा जपणारी मंदिरे ही सामाजिक सलोख्याची केंद्रे आहेत. त्यामुळे मंदिर विकासासोबतच सामाजिक ऐक्य अधिक दृढ होत आहे. या भूमिपूजन सोहळ्यास डॉक्टर भास्कर खर्डे, भाऊसाहेब दादा खर्डे, अनिल खर्डे, ज्ञानेश्वर खर्डे, स्वप्नील निबे, ऋषिकेश खांदे, गोरख खर्डे, प्रकाश खर्डे, संभाजी राजे देवकर, पंढरीनाथ खर्डे यांच्यासह श्याम गोसावी, श्याम लोखंडे, कमलाकर खर्डे, सिव्हिल इंजिनियर रवींद्र शिंदे, हर्षद बर्डे, फिरस्ती माता यात्रा उत्सव समिती यांच्यासह दिलीप बोरुडे, सुनील बोरुडे, कामेश बोरुडे, विष्णू माळी, भारत निकम, फकीरा बर्डे, बापू बर्डे, गणेश बर्डे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. फिरस्ती माता मंदिर पूर्ण झाल्यानंतर यात्रा, धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांना अधिक व्यापक स्वरूप मिळणार असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
आज या ठिकाणी फिरस्ती मातेच्या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने सर्व गावकरी एकत्रित आल्यानंतर आपल्या गावातील कोल्हार आणि भगवतीपूर येथील सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार जवळजवळ देवालय ट्रस्टच्या माध्यमातून झालेला आहे. आणि हा जीर्णोद्धार होत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आज फिरस्ती मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार होण्यासाठी या ठिकाणी दोन्ही गावातील ज्येष्ठ मंडळी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. कारण एकच आहे का गावाचं गाव पण टिकलं पाहिजे. गावामध्ये या ठिकाणी जी जुनी मंदिरं आहेत ती दैवत आहेत, यांचं या ठिकाणी भूमिपूजन आणि जीर्णोद्धार झाला पाहिजे. हाच संकल्प आदरणीय सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. त्यामध्ये आदरणीय डॉक्टर साहेबांनी जो निर्णय घेतला आणि सयाजीदादांनी दोन्ही गावं मिळून एकत्रीकरण आणि एकत्रीकरण करून या ठिकाणी सुशोभीकरण हा संकल्प पूर्णत्वाकडे जावा या निमित्ताने आज या ठिकाणी भूमिपूजन झाले. म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्व नेत्यांचे, ग्रामस्थांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करत असताना लवकरात लवकर या ठिकाणी या ठिकाणी चांगली मंदिर व्हावीत. विशेषतः पुरातन काळापासून आपल्यामध्ये गावामध्ये श्रीरामाचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर जुन्या आठवणीला नेहमी उजाळा होतो. तो जो काळ आहे श्रीरामाचा, का त्या मंदिराला किती वर्ष झाले असतील हे कुणी सांगू शकत नाही, पण पुरातन काळातील मंदिर आहे. त्या मंदिराचा जीर्णोद्धारही होणं खूप गरजेचं आहे, कारण आज श्रीरामाचं राज्य संपूर्ण भारतावर आहे आणि श्रीरामाचं राज्य असताना या ठिकाणी आपल्या गावातील कुठलेही मंदिर मागे राहू नये अशी आदरणीय नामदार साहेबांनी केलेली संकल्पना पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी आपण ग्रामस्थ एकत्रित आलो. म्हणून येणारा काळ हा आपलाच आहे आणि या काळामध्ये ही मंदिरं सुशोभीकरण झाल्यानंतर पिढ्यानपिढ्या नावच राहणार आहे ह्या कमिटीचं, की ज्या कमिटीने ही मंदिरं केलीत ही पूर्वजांची कल्पना आजही संकल्पात आणण्यासाठी आपण एकत्रित यावं अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि श्रीरामाचं मंदिर आहे अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे होऊन तोही जीर्णोद्धार लवकर व्हावा अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. ग्रामस्थांची ती खूप इच्छा आहे. बोलतो.
आज या ठिकाणी श्री फिरस्ती माता देवस्थानच्या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने आज नारळ फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने देवालय ट्रस्टच्या वतीने तसेच आमचे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये या मंदिराचं काम होत असून खरं तर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना कोणत्याही पत्राद्वारे किंवा कोणत्याही लिखाणाद्वारे आम्ही या मंदिराची मागणी केली नव्हती. दादांना फक्त एक काही दोन व्यक्तिमत्व आमचे तिथं जाऊन दादांना या मंदिराची मागणी केली असता कुठल्याही मागचा पुढचा व खर्चाचा विचार न करता दादांनी या मंदिराचे बांधकामाचं जे स्वरूप आहे, आज जे या बांधकामाच्या जीर्णोद्धारासाठी व नारळ फोडण्याच्या कार्यक्रमासाठी जे भगवती देवालय ट्रस्टचे व कमिटीचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ इथे उपस्थित आहे. सर्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर होत असून मी माझ्या सर्व आदिवासी बांधव समाजाच्या वतीने तसेच एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने, फिरस्ती माता यात्रा उत्सव समितीच्या वतीने मी आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच भगवती माता देवालय ट्रस्टचे व कोल्हार भगवतीपूर व कोल्हार बुद्रुकमधील सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या या छोट्याशा एक वर्षानुवर्षे मागणी असलेल्या या मंदिरासंदर्भात आपण भरपूर मोठ्या प्रमाणात आम्हाला जी मदत केली आहे यासाठी आम्ही आपले कायमस्वरूपी ऋणी राहू एवढे बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण जे फिरस्ती मातेच्या मंदिर उभारणीचा शुभारंभ झालेला आहे आणि आताच या ठिकाणी आपले श्यामभाऊनी सांगितले, नंतर आपल्या हर्षल बोलला आहे, सर्व कार्यकर्ते ग्रामस्थ आलेले आहेत. देवालय ट्रस्टच्या वतीनं आपल्या मंदिराचं जवळजवळ सर्व काम जे मंदिरं मागं लागलेले आहेत, काम मार्गी लागलेले आहेत, याच्या मागं आताच हर्षलने सांगितल्याप्रमाणे सुजयदादाचा फार मोठा सहभाग आहे आणि त्याचबरोबर आपले अध्यक्ष मंदिर ट्रस्टचे भाऊसाहेब पाटील म्हणजे भाऊसाहेब दादा यांचं सुद्धा जातीनं लक्ष असतं. आता सर्वांचं म्हणणं असं आहे की आपण मंदिरं करीत चाललेलो आहे. श्यामभाऊनं सुचवल्याप्रमाणे आपल्याला राम मंदिर करणं फार गरजेचं आहे. सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व आपण सर्वांनी मिळून याच्या पुढचा निर्णय असा, दादा बी आपल्याबरोबर आहेत, नामदार साहेब आहेत, आपण राम मंदिराच्या दृष्टीनं प्रयत्न करूया अशी सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.